नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jevnacha aaswadमध्ये. तर आज आपण अंडा मसाला किंवा anda tikka masala याची रेसिपी बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने बघूया आपण. आता चला तर मग सुरुवात करूया. मी इथे चार अंडे घेतले आहेत, त्याला बॉईल करायला ठेवले. आपण मसाल्याची तयारी करूया. मी एक मोठा कांदा असं मोठ्या कापामध्ये कापून घेतला आहे. कांदा अशा स्लाइसमध्ये कापून घ्यायचा आणि एक टोमॅटो घ्यायचा. टोमॅटो पण टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा. आता आता आपण मसाला तयार करूया. मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकले आणि मी कांदा छान असा भाजून घेणार आहे. छान कांद्याला असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आणि परत त्यामध्ये लसूण टाकायचा, हिरवी मिरची एक आणि टोमॅटो. हे सगळं छान असं भाजून परतून घ्यायचं. असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते त्याला. मसाला मी मिक्सर जारमध्ये काढून घेतला आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि थोडंसं आलं, जिरे टाकून हे छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची. बघा, आता आपण बॉईल केलेले अंडे घेणार आहोत आणि त्याला असे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करणार आहोत. असं छान असं गोलाकार कट पीसेसमध्ये कट करून घ्यायचं. आता आपण फोडणीची तयारी करूया. मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये तेल टाकले, जिरे आणि तेजपत्ता. आता आपण तयार केलेली आपली पेस्ट त्यामध्ये टाकली आहे. चांगलं पेस्ट चांगलं परतून घ्यायचं. छान असा चे कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घ्यायचं त्याला. आता आपण मसाले टाकूया यामध्ये. एक चमचा लाल तिखट, थोडीशी हल्दी, मीठ आणि गरम मसाला. तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता. छान असं परतून घ्यायचं, परत सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा चे कलर किती छान चेंज झाला आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. मी इथं गरम पाणी घेतलं आहे. थोडंसं पाणी टाकून परतून घ्यायचं.
आणि परत आपण आपल्याला लागेल तसं थोडंसं पाणी टाकायचं. मसाल्याला आता आपल्या मसाल्याला चांगलं छान तेल सुटले. आता आपण बॉईल केलेले, कट केलेले आपले अंड्याचे पीसेस त्यामध्ये टाकूया. भाजी खूप टेस्टी होते आणि युनिक पण वाटते. अशा प्रकारे तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीरी टाकूया. खूपच सुंदर वास येतोय आणि खायला पण खूप टेस्टी होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.